नमस्कार. कांदा खोबऱ्याचं वाटण न करता आज आपण बनवतोय झणझणीत चमचमीत असं इथं मटण ग्रेव्ही. हे पहा, आणि तीसुद्धा कुकरमध्ये अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये होणारी ही ग्रेव्ही आहे. जेवढी करायला सोपी आहे तेवढीच चवीला अप्रतिम आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवतोय मटण ग्रेव्ही आणि तीसुद्धा कुकरमध्ये. इथं आपण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे मटण आणि हे मटण आता आपण मॅरिनेट करूया. पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने आपण हे आज जे मटण बनवतोय ते पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने बनवतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता स्टेप बाय स्टेप व्यवस्थित पहा. इथं आपण मटणाला हळद, मीठ आणि थोडंसं दही लावून घेतलेलं आहे आणि हे दही आणि हळद मिठामध्ये हे मटण 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचे. आता हे मटण आपण कुकरमध्ये शिजवतोय, अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे मटण होतं आणि जेवढं करायला सोपं तेवढं चवीलाही अप्रतिम होतं. इथं पहा, 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट घेऊया आणि ही आलं लसूण पेस्टही लावूया मटणाला आणि हे मॅरिनेट एक 10 मिनिटांसाठी मॅरिनेट करून ठेवूया. झाकून ठेवू आणि याच्या मसाल्याची आपण तयारी करूया. असं म्हणतात कुकरमध्ये मटण शिजवलं तर त्या मटणाला चव लागत नाही, पण हे जे मटण आपण आज बनवतोय ते मटण पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने बनवतोय की जेणेकरून कुकरमध्ये शिजवूनही ह्या मटणाला अप्रतिम चव लागेल. इथे पहा, आपण मसाले घेतलेले आहेत आणि हा जो मटण मसाला आपण बनवतोय हा वेगळ्या पद्धतीचा मटण मसाला आहे आणि फक्त या मसाल्यामध्ये आज आपल्याला मटण बनवायचं आहे. मी 2 चमचे धणे घेतलेले आहेत, 1 चमचा जिरं घेतले, 1 चमचा तीळ घेतले, 4 लवंग घेतल्यात, 4 हिरवी वेलची घेतली, काळी वेलची 4 घेतलेले आहेत आपण, दालचिनी घेतली, मिरं घेतलेलं आहे, दगडफूल घेतले आणि चक्रीफूल आणि 2 ते 3 आपण तमालपत्री घेणार आहे. आणि अशा प्रकारे हा जो मसाला आहे हा आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात तेल न घालता हा मसाला भाजून घ्यायचा आहे. बरं, एवढा खरपूसही भाजायचा नाही, साधारण थोडासा गरम होईल इतका भाजायचा, म्हणजे आपल्याला मिक्सरला याची छान अशी पावडर करता येईल. 2 ते 3 आपण बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या बेडगी मिरच्यामुळे आपल्या मटणाला छान कलर येतो. हे पहा, इथं छान असं आपण हे भाजून घेऊया आणि भाजून घेतल्यानंतर आपल्याला मिक्सरला याची पेस्ट करून पावडर करून घ्यायची आहे. 2 ते 3 आपण इथं तमालपत्री घेतलेली आहेत आणि हा जो मसाला आहे हा मसाला 1 किलो मटणाचा मी बनवते. तर इथं हा मसाला 1 किलो मटणाचा मी बनवते, पण वापरणार आहे आपण अर्धा किलोला. तर याची जी पावडर होणार त्या पावडरमधून आपल्याला जेवढा हवा तेवढा आपण मसाला मटणासाठी घेणार आहे आणि फक्त आणि फक्त एवढ्या मसाल्यामध्ये आपल्याला आज मटण बनवायचं आहे. इथं आपण कांदा खोबऱ्याचं वाटण अजिबात करणार नाहीये. आणि पहा, आज थोडंसं आज आपण काय नेहमी नेहमी आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करूनच मटण करतो, पण आज थोडंसं काहीतरी वेगळं करायचं, चमचमीत मसालेदार करायचं आणि पटकन होणारं करायचं, म्हणून आपण आज अशा प्रकारे मटण बनवत आहोत. अशा प्रकारे करून पहा, अप्रतिम चवीचं मटण हे सुद्धा होतं.
अगदी कुकरमध्ये जरी आपण केलं तरी कुकरमध्ये सुद्धा त्याची चव फार छान होते, कारण आपण ह्या मटणाला तुम्ही आता स्टेप बाय स्टेप पहा, हे मटण आपण आळणी शिजवून घेणार नाही आहे किंवा त्याचा वेगळा रस्सा करणार नाही आहे. ह्या मसाल्यामध्ये आपण हे मटण शिजवून घ्यायचे. हा मसाला आता आपण मिक्सरला घेऊया आणि मिक्सरमध्ये याची पावडर करून घेऊया. आपल्याला जेवढा आवश्यक आहे तेवढाच आपल्याला मसाला मटणासाठी घ्यायचा आणि बाकीचा आपण एखाद्या कंटेनरमध्ये भरून ठेवायचा. आणि ज्यावेळेस तुम्हाला गरज पडेल त्यावेळेस तुम्ही मटण किंवा चिकनला हा मसाला वापरू शकता. हे पहा, इथं मी तुम्हाला सांगितलं काय काय मसाले घेतलेले आहेत. धणे, जिरे, बडीशेप घेतली, तीळ घेतलेला आहे, 2 ते 3 तमालपत्री घेतली, लवंग घेतली, मिरं घेतलेलं आहे, दगडफूल घेतलं आहे, चक्रीफूल घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे हा मसाला आपण करून घेतोय. बडीशेप 1 चमचा घेतलेला आहे, तीळ 1 चमचा घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण आता ही पावडर करून घेतली मसाल्याची. आणि ही पावडर पहा, इथं छान अशी आपण एकदम बारीक पावडर करून घेतली. आणि ही 2.5 चमचे पावडर आपल्याला अर्धा किलो मटणासाठी वापरायची आहे. हा पहा, हा पोहे खायचा चमचा आहे आणि हा चमचा पूर्ण भरून मी घेते आहे. 2 चमचे आपण पूर्ण भरून घेतले आणि अर्धा चमचा घेतला आहे, म्हणजे अर्धा किलोला आपल्याला 2.5 चमचे हा मटण मसाला जो आपण बनवला आहे तो वापरायचा आहे. 1 किलो मटण असेल तर तुम्ही 5 चमचे मसाला वापरू शकता. इथं मी 1 चमचा कलरची मिरची पावडर घेतली आणि 1 चमचा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. आणि हे सगळे मसाले पुन्हा एकदा आपल्याला मटणासाठी मॅरिनेट करायचे आहेत. आणि हे पहा, छान असं आपण हे मॅरिनेट करायचं. 1-2 चमचे आपण तेल घेऊया आणि या तेलामध्ये आणि या मसाल्यामध्ये हे मटण एक 10 ते 15 मिनटं आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता या ठिकाणी मी वेगवेगळ्या आधी सुरुवातीला दह्यामध्ये मॅरिनेट केलं आणि नंतर पुन्हा मसाल्यामध्ये करते. पण तुम्हाला जेव्हा करायचं आहे तेव्हा तुम्ही आता इथे मला व्हिडिओ काढायचा आहे म्हणून मी पूर्ण मसाला करून पुन्हा एकदा मॅरिनेट मटण करते. पण जेव्हा तुम्ही बनवणार आहात तेव्हा तुम्ही आधी मसाला करून घ्या आणि तो मसाला पूर्ण ह्या मटणाला लावून दही, हळद, मीठ आणि हा जो आपण मसाला केला तो मसाला लावून हे मटण अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवा. हे पहा, आता मी स्टेप बाय स्टेप दाखवते. आधी अर्धा तास मी एक 10 ते 15 मिनटं मी हळद मिठामध्ये मॅरिनेट केलं, त्याच्यानंतर पुन्हा मसाला लावून केले. तर तुम्ही तसं करू नका, तुम्ही करताना पूर्ण सगळे मसाल्यामध्ये हे मटण अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करा, म्हणजे मटण अप्रतिम चवीला होतं. आता कुकरमध्ये आपण 1-2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदे अगदी बारीक चिरून घेतलेत आपण आणि 1 पळी तेल घेतले आणि 1 पळी तेलामध्ये हा जो कांदा आहे हा आपल्याला छान असा खरपूस बदामी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि इथं फक्त एवढ्या कांद्याचाच आपण वापर केलेला आहे, बाकी खोबरं किंवा कुठल्याही मसाल्यांचा वापर नाही केलेला. हे पहा, नेहमी नेहमी आपण जे जे मटणासाठी मसाले करतो, कांदा भाजून घेतो, खोबरं भाजून घेतो, त्या मसाल्यामध्येही मटण अप्रतिम होतं. पण आज आपण अशा प्रकारे मटण करून पाहूया आणि अप्रतिम चवीचं हेही मटण होतं, पटकन होतं, वेळ लागत नाही.
अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे मटण होतं. 15 ते 20 मिनटं मटण मॅरिनेट करून ठेवा आणि एक 10 ते 15 मिनटं आपल्याला मटण शिजायला लागतात. म्हणजे अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे मटण छान असं सुंदर मटण होतं. हे पहा, अर्धा चमचा मी हळद घेतली आणि हळद आणि हा जो कांदा आहे हा आपल्याला तेलामध्ये छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. कांदा कच्चा ठेवू नका किंवा कांदा मऊसरही करायचा नाही. हा कांदा छान लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आणि हे पहा, एक 5 ते 7 मिनिट लागतात कांदा भाजायला. मिडियम गॅसवरती आपण भाजून घेऊया. याच्यामध्ये एक पिकलेला टोमॅटो आपण बारीक चिरलेला घालायचा आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही घट्ट होईल, मटण ग्रेव्ही, आणि चवीलाही छान लागेल. हे पहा, थोडीशी आपल्याला कोथिंबीरही घ्यायची आहे या मसाल्यामध्ये. पूर्ण कांदा लाल होईपर्यंत आपण भाजून घेतोय, तुम्हाला दिसत असेल. आणि छान चवीचं हे मटण होतं. ज्यावेळेस आपण कुकरमध्ये मटण करतो, काही लोक म्हणतात कुकरमध्ये चव लागत नाही, पण अशा प्रकारे तुम्ही मटण जर करून पाहिलं तर छान चवीचं हे मटण होतं. कारण ह्याचा पूर्ण रस्सा जो आहे तो पूर्णपणे मटणामध्ये उतरतो आणि ती टेस्ट फार छान लागते. इथं टोमॅटो आपण एक बारीक चिरून घेतलाय, लाल टोमॅटो पिकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आणि टोमॅटो आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची. ही जी कोथिंबीर आहे, कोथिंबीरीमुळे ह्या मसाल्याला फार छान चव येते, अगदी छान टेस्ट लागते आणि स्मेलही छान येतो. हे पहा, आता एवढं सगळं आपलं परतून झालेलं आहे. आता आपण जे मटण मॅरिनेट केलेलं आहे ते मटण फोडणीला टाकायचं आहे. छान असं चवीचं मटण होतं हे. तुम्ही अशा प्रकारे करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमचं मटण कसं झालं. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेऊया आपण. मॅरिनेट करतानाही आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट वापरली आणि इथेही आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट करून घेऊया. हे पहा, आता ही पेस्टही आपल्याला छान परतून घ्यायची, कच्चा वास जाईपर्यंत आलं लसूण पेस्ट परतायचं आहे. थोडे थोडे मसाले करून आपण जेव्हा परतून घेतो तेव्हा त्या मसाल्याची चव अप्रतिम आपल्या भाजीला लागते. हे पहा, आता सगळे मसाले आपले परतून झालेत. आता मटण आपण फोडणीला टाकूया. जे आपण 15 ते 20 मिनिटासाठी मटण ठेवलं होतं मॅरिनेट करून, ते 1 चमचा इथं मटण मसाला घेतलेला आहे. आता इथं तिखट जे आहे हे तिखट मी मला जसं तिखट हवं त्याप्रमाणे मी तिखट घेते. जर तुम्हाला तिखट कमी लागत असेल तर याच्यापेक्षा प्रमाण तिखटाचं कमी ठेवा किंवा तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर थोडंसं प्रमाण वाढवा. 1 चमचा मटण मसाला मी घेतलेला आहे आणि हा मसाला मटण मसाला घालून पुन्हा एकदा परतून घेते. आता आपण मटण फोडणीला टाकूया, जे आपण 15 ते 20 मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवलं होतं. हे पहा, हे मटण जेवढं तुम्ही या मसाल्यामध्ये मॅरिनेट करून ठेवणार तेवढं मटण चवीला छान होणार. आणि आता आपण काय करूया, हे पूर्ण मटण फोडणीला घेऊया आणि एक 10 मिनिटासाठी आपल्याला 7 ते 8 मिनिट किंवा एक 10 मिनिटासाठी हे मटण छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस फास्ट ठेवायचा आणि फास्ट गॅसवरती ह्या पूर्ण मसाल्यामध्ये हे मटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. जेवढं होईल तेवढं आपल्याला परतायचं आहे. जेव्हा हे मटण स्वतःचं पाणी सोडेल, जेव्हा मटणाला ह्या स्वतःचं पाणी सुटेल तेव्हा आपण हे मटण परतायचं थांबवायचं आहे. मी गॅस फास्ट ठेवलेला आहे आणि फास्ट गॅसवरती एक 7 ते 8 मिनिटासाठी हे मटण आपण परततोय. हे पहा, मीठ, हळद आपण सगळं लावलेलं आहे, दही लावलं आहे. जर तुम्हाला दही चालत नसेल तर तुम्ही लिंबू, जे लिंबाचा रस आहे, लिंबाच्या रसामध्येही हे मटण मॅरिनेट करू शकता. हे पहा, तर छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक 7 ते 8 मिनिटासाठी परतायचं आहे. 7 ते 8 मिनिटामध्ये ह्या मटणाला स्वतःचं पाणी सुटतं. गॅस फास्ट करा आणि फास्ट गॅसवरती हे सतत परतत राहा. जेवढं तुम्ही या मसाल्यामध्ये मटण परतून घेणार तेवढं मटण आपलं चवीला छान होतं. हे पहा, स्वतःचं पाणी मटणाने सोडलं की आपण थोडंसं पाणी घालायचं, झाकण लावायचं आणि कुकरची शिट्टी करायची. पण हे मटण ही जी स्टेप आहे ही परतणं फार महत्त्वाचं आहे आणि ही स्टेप महत्त्वाची आहे या मटणामध्ये. जेव्हा आपण असं कुकरला मटण करतो तेव्हा छान परतून घ्यायचं, त्याचं स्वतःचं पाणी सुटलं की मग आपण हे बंद करायचं, परतायचं, पाणी घालायचं आणि कुकरच्या शिट्या करून घ्यायच्या. हे पहा, अप्रतिम चवीचं हे मटण होतं मंडळी. अशा प्रकारे करून पहा, झटपट होतं. कांदा खोबऱ्याचं वाटण तर आपण नेहमीच करतो, त्या वाटणामध्येही मटण खूप छान होतं, पण अशा प्रकारे एकदा करून पहा, सुंदर चवीचं मटण होतं. आज मी मटण केलेलं आहे, पण अशाच प्रकारे तुम्ही चिकनही या मसाल्यामध्ये करू शकता. हे पहा, आता हे छान तुम्हाला दिसत असेल मी परतून घेतलेलं आहे आणि मटणाचं स्वतःचं पाणी त्याला सुटतंय. हे पहा, एक 7 ते 8 मिनिटासाठी फास्ट गॅसवरती हे मटण सतत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे मटण आपलं परतून झालेलं आहे. आता आपण थोडंसं पाणी घेऊया. आता हे पाणी आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. गरम पाणी घ्यायचं आहे, थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता इथं मी रस्सा करणार नाही आहे, आपल्याला मटण ग्रेव्ही करायची, त्याच्यामुळे ग्रेव्ही ही घट्ट असते, म्हणजे जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्ट नाही, मिडियम असते. आपण लपथप जसं म्हणतो किंवा रबरबीत म्हणतो त्याप्रमाणे ही ग्रेव्ही असते. तर हे पहा, इथे आता आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. एक अर्धा ग्लास आपण गरम पाणी घेऊया. मी दाखवते तुम्हाला पाण्याचं प्रमाण आपल्याला किती करायचं. आणि इथं तुम्हाला दिसत असेल मटणाला आपल्याला छान पाणी सुटलेलं आहे. आणि पाणी सुटलं की आपण गॅस कमी करायचा आणि गरम पाण्यामध्ये याच्या शिट्या करून घ्यायच्यात. हे पहा, जेवढं आपल्याला आवश्यक आहे तेवढं पाणी घालते मी. आधी थोडंसं पाणी घेतलं आहे मी, पाहते आपल्याला किती पाणी पाहिजे. आणखीन थोडंसं पाणी घेऊया आपण, की जेणेकरून आपल्याला कुकरची शिट्टी होईल. जर पाणी कमी घातलं तर एखाद्या वेळेस मटण करपण्याचा संभव असतो किंवा शिट्टी होत नाही. थोडंसं पहा, तुम्हाला दिसत असेल मी पाणी किती घेतलेलं आहे. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये हे मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथं रस्सा करायचा असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवा आणि जर रस्सा करायचा नसेल, फक्त ग्रेव्ही करायचं असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवा, पण गरम पाणी घ्या. म्हणजे काय होतं, मटण पटकन शिजतं, वेळ लागत नाही शिजायला. मटणाला कधीही थंड पाणी घालू नका, कारण हे जे टेम्परेचर आहे मटणाचं, आपण मटण परततो त्यावेळेस टेम्परेचर मटणाचं वाढलेलं असतं आणि त्याच्यामध्ये जर थंड पाणी घातलं तर मटण लवकर शिजत नाही. म्हणून मटण कधीही शिजवताना गरम पाण्यातच शिजवायचं. जेव्हा आपण कुकरला मटण शिजवतो तेव्हा कुकरला गरम पाणीच, आणि वरती जरी तुम्ही शिजवलात तरी गरम पाण्यामध्येच मटण शिजवा. हे पहा, मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी पाणी घेतलेलं आहे. हे मटण आपण लपथप करतोय, जास्ती घट्ट नाही किंवा जास्ती पातळ नाही. आता थोडीशी उकळी मटणाला आली की आपण झाकण लावूया कुकरला.
आता ही स्टेपसुद्धा आपल्याला महत्त्वाची आहे मटणाची. हे पहा, उकळी आली की मी झाकण लावते आणि फास्ट गॅसवरती आपण एक शिट्टी करून घ्यायची. मी दाखवते तुम्हाला, फास्ट गॅस ठेवलेला आहे मी आणि फास्ट गॅसवरती एक शिट्टी करून घ्यायची आपल्याला कुकरची. आणि कुकरची एक शिट्टी झाली की आपण गॅस कमी करायचा आहे. कमी म्हणजे एकदम स्लो करायचा आणि स्लो गॅसवरती 10 मिनिट हे मटण आपल्याला शिजून द्यायचे. आता इथं लक्षात ठेवा, 10 मिनिटांमध्ये माझ्या ह्या कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर तुम्ही कोणता वापरता किंवा मोठा लहान अशा प्रकारे असेल तर शिट्ट्या होण्यावर सुद्धा अवलंबून असतं. पण 10 मिनिट आपण एकदम बारीक गॅसवरती हे मटण शिजवायचं आहे. मग शिट्ट्या झाल्या तरी काही हरकत नाही, 2 शिट्ट्या करा, गॅस बंद करा. आणि जरी शिट्ट्या नाही झाल्या तरी 10 मिनिटांमध्ये हे मटण शिजतं. पण सुरुवातीची जी शिट्टी आहे ती फास्ट गॅसवरती एक शिट्टी करून घ्या. आणि हे पहा, इथं मी दाखवते तुम्हाला, छान असं मटण एवढं सुंदर शिजलेलं आहे. आणि हे पहा, पूर्णपणे मटणाचं जे पाणी मटणाला रिलीज करतं मटण, त्या पाण्यामध्ये हे मटण शिजलेलं आहे. आपण अगदी थोडंसं पाणी घातलं होतं शिट्ट्या होण्यापुरतं. आणि अशा प्रकारे आपलं बिना कांदा खोबऱ्याचं वाटण न करता कुकरमध्ये झटपट सुंदर असं मटण झालेलं आहे. अप्रतिम चवीचं हे मटण होतं, झटपट होणारं आहे. नेहमी नेहमी तेच तेच वाटण करून आपण मटण करतो, पण अशा वाटणामध्ये जेव्हा तुम्ही मटण बनवाल तेव्हा मला कमेंट्समध्ये सांगा की तुमचं मटण कशा प्रकारे झालं आणि कशी टेस्ट होती. हे पहा, थोडी कोथिंबीर घालूया आपण आणि अशा प्रकारे आपलं छान असं मटण ग्रेव्ही तयार आहे. आता याला आपल्याला स्मोक द्यायचा आहे. आता हा स्मोक कशासाठी, तर थोडंसं जरा आपण चुलीवरती मटण शिजवतो तर जसा चुलीचा त्याला स्मेल येतो मटणाला, किंवा कोळशावरती शिजवतो आपण तर कोळशाचा जसा स्मेल येतो तसा आपण ह्या मटणाला स्मोक देऊया कोळशाचा. इथं कोळसा छान लालसर मी लाल करून घेतलेला आहे गॅसवरती. एका वाटीमध्ये कोळसा ठेवूया आपण आणि एक थोडंसं तेल घालायचं आहे आणि पटकन आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. ह्या झाकणातून वाफ जाऊन द्यायची नाही, घट्ट असं झाकण आपल्याला लावायचं आहे आणि एक 5 ते 6 मिनिटांनी झाकण काढायचं आणि अशा प्रकारे आपलं स्मोकी सुंदर मटण तयार आहे. करून पहा तुम्ही अशा प्रकारे मटण आणि मला कमेंट्समध्ये सांगा की हे मटण तुम्हाला कसं वाटलं, कशा चवीचं झालं. इथं तुम्ही पाहिलं मी जो मसाला मटणाचा केलेला आहे सुरुवातीला, जो धणे जिरे पावडर किंवा तीळ वापरले आहेत, बडीशेप वापरली आहे, त्या एका मसाल्यामध्ये आपण हे मटण केलेलं आहे. 1 किलोचा मसाला मी करून ठेवला होता आणि हे अर्धा किलो मटण मी केलं आणि बाकी मसाला बरणीमध्ये भरून ठेवायचा. आणि जेव्हा तुम्हाला चिकन किंवा मटण करायचं असेल तर अशा त्या मसाल्यामध्ये हे चिकन किंवा मटण बनवा. अप्रतिम चवीचं मटण होतं, आपला वेळही वाचतो आणि चवही मटणाची छान लागते. हे मटण नान पराठा चपातीबरोबर खाण्यासाठी अप्रतिम, फार छान लागतं. अगदी चपातीबरोबर ह्याची चव छान लागते, कारण आपण हे लपथप मटण केलेलं आहे. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.